होऊ घातलेल्या अहमदपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ही अहमदपूर नगर परिषदची निवडणूक ताकदीनं लढण्याचा निर्णय झाला आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगराध्यक्षासह नगरसेवकांच्या उमेदवारी अर्ज सुद्धा काल दाखल झाले आणि आज त्या उमेदवारी अर्जाची छाननी पण झाली. भारतीय जनता पार्टीचे सर्व भरलेले अर्ज सर्व वैध ठरले. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उपस्थित माझ्या सर्व पत्रकार बांधवांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. आपण अल्पावधीत या ठिकाणी आपण उपस्थित झालात त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे सर्वांना धन्यवाद देतो. आणि आमच्या पक्ष श्रेष्ठी म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब मालक, सन्माननीय गणेशदादा हाके पाटील, सन्माननीय ॲडव्होकेट भारत भाऊ चांबे साहेब आणि आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे ॲडव्होकेट स्वप्नीलजी होते, प्रतापरावजी पाटील, जयप्रकाशजी हांगे व सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी नेते मंडळीला विनंती करणार आहे की आपण पत्रकार परिषदेला सुरुवात करावी.
हे लावायची गरज नाही ना. आजच्या या भारतीय जनता पार्टीच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं, पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या नगर परिषदेच्या या निवडणुकीच्या निमित्तानं काल म्हणजे फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाली, आज त्याची स्क्रुटिनी झाली आणि त्या स्क्रुटिनीमध्ये आम्ही जेवढे फॉर्म भरले होते ते सर्व फॉर्म वैध ठरलेले आहेत. एकोणीस फॉर्म आमचे वैध ठरले आणि नगराध्यक्ष पदाचा श्री स्वप्नील फत्ते यांचाही अर्ज वैध ठरलेला आहे. खरं म्हणजे अत्यंत एक तळमळीचा कार्यकर्ता, लोकांच्या कुठल्याही मदतीला धावून येणारा, सामाजिक जाणीव असलेला असा एक लोकांच्या मधला एक कार्यकर्ता नगराध्यक्ष पदासाठी आम्ही उमेदवार म्हणून दिलेला आहे.
आणि बाकी सर्व उमेदवार सुद्धा कार्यकर्ते जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत अशा लोकांना या निवडणुकीमध्ये आम्ही उतरवलेला आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आम्ही सगळी टीम आहे, आम्ही दिलीपराव देशमुख आहेत, ॲडव्होकेट भारतभाऊ सामे आहेत, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष माननीय पाटील साहेब आहेत, चंद्रप्रकाश हांगे आहेत, सर्वच आमच्या इथं बसलेले सगळे पदाधिकारी आज इथं उपस्थित आहेत सगळे. आणि सगळ्यांनी आम्ही अत्यंत एकजुटीनं ही नगर परिषदेची निवडणूक लढवण्याचा आणि जिंकण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. आमच्या उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर सर्व सोशल मीडियामध्ये नगराध्यक्ष पदाची जी आम्ही उमेदवारी घोषणा केली त्या म्हणजे घोषणेला, त्या नावाला आमच्या केवळ शहरातूनच नाही तर सबंध तालुक्यातून, मतदारसंघातून आणि जिल्ह्यातून सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. सोशल मीडियामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी स्वागत केलेलं आहे. याचा अर्थच असा आहे की आमचा उमेदवार हा अत्यंत योग्य अशा पद्धतीचा उमेदवार आम्ही भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे. आणि बाकीचे सर्व उमेदवार सुद्धा त्याची यादी तुम्हाला एकोणीस लोकांची आम्ही तुम्हाला देऊच. काही कारणामुळे आम्हाला सहा उमेदवार देता नाही आले. अचानकपणे ज्या गोष्टी आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये घडल्या त्याच्यामुळं आम्हाला सहा उमेदवार ऐनवेळेला देता नाही आले. ती उणीव आमच्याकडनं खरं म्हणजे ही आहे, पण तरीही जे उमेदवार एकोणीस आमचे आहेत ते अत्यंत ताकदीचे उमेदवार आहेत, प्रामाणिक आणि पक्षाशी प्रामाणिक असलेले, एकनिष्ठ असलेले असे सगळे उमेदवार आहेत. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे आणि काम करणारे आहेत, रस्त्यावरती उतरून काम करणारे, लोकांच्या मदतीला धावून जाणारे असे सगळे कार्यकर्ते, सामान्य कार्यकर्ते. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की ही निवडणूक आमच्या समोर कितीही बलाढ्य शक्ती असली, वेगवेगळ्या प्रकारच्या शक्ती जरी असल्या, धनदांडगे असले तरीही आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की आम्ही आमचा नगराध्यक्षासह आमची नगर परिषद आम्ही अत्यंत म्हणजे बहुमतानं जिंक जिंकू आणि पुन्हा एकदा अहमदपूरमध्ये अहमदपूरच्या विकासासाठी जो आता लवकरच आम्ही आमचा जाहीरनामा पण आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. आमचा अजेंडा विकासाचा आहे, कुठल्याही वेगळ्या पद्धतीचा किंवा जातीपातीचा अजेंडा आमच्याकडे नाही. आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन लोकांच्या समोर आम्ही जाणार आहोत. लवकरच आम्ही आमचा जाहीरनामा जाहीर करू आणि आम्हाला विश्वास आहे की लोकांचा आमचा विश्वास, याचं कारण असं आहे की केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि एकूण देशामध्येच सोळाशे चौसष्ट त्या झालेल्या बिहारच्या निवडणुकीमध्ये जे भारतीय जनता पार्टीला फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथल्या लोकांनी जो कौल दिलेला आहे तो निर्विवाद अशा स्वरूपाचं बहुमत नाही तर प्रचंड बहुमत असं देऊन भारतीय जनता पार्टीच्या वरती त्यांनी विश्वास दाखवलेला आहे. त्यामुळं त्या पार्श्वभूमीवरती अहमदपूरची नगर परिषद सुद्धा ही भारतीय जनता पार्टी जिंकेल अशा स्वरूपाचा आमच्या सर्व नेत्यांच्या म्हणजे विश्वासानं, त्यांच्या ताकदीमुळं मला विश्वास आहे आम्हाला की आम्ही ही नगर परिषद जिंकू आणि अहमदपूरचा कायापालट करू. कारण राज्यात आमचे आदरणीय देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं गेल्या एक वर्षभरामध्ये महाराष्ट्रामध्ये एक विकासाची घोडदौड सुरू आहे सर्वच क्षेत्रामध्ये, पायाभूत क्षेत्र असेल, गुंतवणुकीचं क्षेत्र असेल, सगळ्याच क्षेत्रामध्ये अत्यंत या सरकारची घोडदौड सुरू आहे. आणि शहराच्या विकासाच्या अनुषंगाने सुद्धा ज्या काही योजना, प्लॅनिंग हे सर्व जे पद्धतीनं सुरू आहे त्या सगळ्या विकासाच्या वरती विश्वास ठेवून सुद्धा आमच्या नेत्यांवरती, आमचे शिखर शीर्षस्थ नेते आमचे माननीय मोदीजी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कार्यकर्तृत्वावरती, त्यांच्या नेत्यावरती विश्वास ठेवून आमची अहमदपूर नगर परिषद आम्ही शंभर टक्के आम्हाला लोकांचा आशीर्वाद मिळेल असा आम्हाला विश्वास आहे. आमचं मनोगत संपलेलं आहे. आपल्याला काही बोलायचं असेल तर विचारायचं तर आपण विचारा.
मालकाला बोलू.
सर, प्रथमच यावेळेस दोनशे चाळीस पासून असे उमेदवाराचे फॉर्म आलेले आहेत आणि नगराध्यक्षाची सुद्धा युती झाली नसल्यामुळे फॉर्मची संख्या जास्त आहे, उमेदवार जास्त आहे. एकंदरीत भारतीय जनता पार्टीला त्याचा फायदा होईल का, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला उमेदवार किती आहेत, कुठल्या पक्षाचे याच्याशी काही घेणं नाही, किती संख्येने तेही महत्वाचं नाही. आम्हाला ज्या पद्धतीनं आमचा उमेदवार आहे, आमचा उमेदवार अत्यंत चारित्र्यवान आहे, शक्तिमान आहे आणि लोकांच्या मधला उमेदवार आहे, आमचा सर्वसामान्यांच्या मधला आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की आमचा उमेदवार आणि आमचे बाकीचे उमेदवार सुद्धा खाली सुद्धा ते सुद्धा अत्यंत चांगले आहेत. त्यामुळे त्या विश्वासावरती कोणाचे किती म्हणजे उमेदवारी किती असतील त्याला महत्व नाही, पण उमेदवार भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने निवडलेले आहेत, ते दिलेले आहेत, ते अत्यंत चांगले असल्यामुळे आमचा विजय निश्चित आहे असं मला वाटतं. बोला
मालक बोल.
बोला, विचार, प्रश्न विचारा की
नाही, बोल बोलू द्या त्यांना, पुन्हा प्रश्न विचार.
बोल बोल
मला बोलू द्या.
थोडं थोडस बाकीचे राहिलेले पत्रकार जरा पुढे घ्या ना, काही बाहेर थांबले.
या म्हणा ना, बोला त्यांना या.
जागा द्या त्यांना.
सर्वप्रथम सर्व का पत्रकाराचे स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. आता जसं दादानी सांगितलं की खर तर महायुती बरोबर युती करावी ही ही अशी आमची संकल्पना होती, पण काही कारणास्तव महायुतीमध्ये आमची युती झालेली नाही. आम्हाला शेवटच्या फॉर्म भरण्याच्या अगोदर एक दिवस आमच्या नेतृत्वाने आम्हाला असं स्पष्ट सांगितलं की सर्वच्या सर्व तुम्ही फॉर्म भरून घ्या, सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम करा. मोठे मोठे तर निवडणुकीला कोणी उभारते, मोठे उभारले की सामान्य सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळत नाही. म्हणून आमच्या पक्षश्रेष्ठीने सांगितलं फक्त एक दिवस आधी, आणि ते अकरा वाजता. आता पंचवीस फॉर्म एका दिवसामध्ये आता कसे भरायचे? रविवार आता सुट्टी होती, आता सोमवारी पंचवीस फॉर्म एवढे कलेक्ट करणं हे आम्हाला शक्य झालं नाही. पण तरीही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी अगदी जीवाचं रान करून पंचवीसच्या ऐवजी एकोणीस फॉर्म आज आमचे वैध झालेले आहेत. एकही फॉर्म आमचा रिजेक्ट झालेला नाही. तर बाकीच्या पार्टीचे काय रिजेक्ट झाले ते आम्हाला माहित नाही, पण नगर अध्यक्षाचा सुद्धा आमच्याकडे एकच होता फॉर्म, आणि तेही आता जसं दादानी सांगितलं की एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे आणि सगळ्याच्या कामाला पडणारा माणूस आहे, असा नगराध्यक्ष आमच्या भारतीय जनता पार्टीकडे आहे. आम्हाला निश्चित खात्री आहे बिहार सारखं राज्य येते ना कधीच येणार ते आमच्या भारतीय जनता पार्टीनं कितीतरी बहुमतानं आज आपलं बिहारमध्ये सरकार आलंय. तसं अहमदपूरमध्ये सुद्धा बिहार सारखी परिस्थिती निश्चित होईल. आमचे एकोणीसला एकोणीस आमचे एक नगर अध्यक्ष आणि बाकीचे आमचे नगरसेवक सगळ्याला सगळे निवडून येतील, यात आम्हाला कुठलीही शंका अजिबात वाटत नाही.
यामध्ये यामध्ये मध्ये गेले,
मग समोर कोण आहेत काय याचा विचार नाही.
एवढी जागा शिल्लक आहे या इकडे.
सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याला निश्चित देवाभाऊचं सरकार आहे, देशामध्ये नरेंद्र मोदीचं सरकार आहे.
या मध्ये
देवाभाऊच्या लाडक्या बहिणी आमच्या सगळ्या नगरसेवकाला, आमच्या नगर अध्यक्षाला जसं विधानसभेला लाडक्या बहिणींना आशीर्वाद दिला तशा लाडक्या बहिणी आम्हाला आशीर्वाद देतील. आणि इथं उपस्थित जे आमचे लाडके भाऊ आहेत ते सुद्धा निश्चित आमच्या पॅनलला आशीर्वाद देतील, यात कुठलीही शंका बाळगायचं काही कारण नाही. आपण सर्वजण पत्रकार इथं आमच्या छोट्याशा विनंतीवरून आपण सगळे इथं आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
हो बोला.
तर तुमच्या अं, महायुतीच्या संदर्भात अनेक बैठका झाल्या आणि त्यामधून काही पक्षाचं काम करणारे किंवा ज्येष्ठ काही कार्यकर्ते असतील अशांना न्याय मिळाला नसल्याची चर्चा आहे आणि त्यामुळे ते इतर पक्षांकडून त्यांनी उमेदवारी अर्ज भरला, तर का असं का झालं?
असं बिलकुल झालेलं नाही. उलट आता मालकाने जे सांगितलं तुम्हाला की आम्हाला एका दिवसामध्ये पंचवीस म्हणजे असं नाही, तर खऱ्या अर्थानं आमच्याकडे पंचवीसच्या पंचवीस उमेदवार होते. कारण भारतीय जनता पार्टीमध्ये अगदी इतकी ताकद भारतीय जनता पार्टीची इथं आहे. गेल्या वेळेला फक्त तीनशे मतांनी आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार पडलेला होता. आमची ताकद असल्याशिवाय एवढे मतं आम्हाला मिळालेली नव्हती. भारतीय जनता पार्टीची ताकद अहमदपूरमध्ये आहे. फक्त आमचा प्रयत्न प्रामाणिकपणे सन्मानजनक युती व्हावी असा होता, पण दुर्दैवानं ज्यांच्याशी आम्हाला युती करायची होती त्यांनी आम्हाला काही सन्मानपूर्वक आम्हाला जागा दिल्या नसल्यामुळं युती तुटली आणि आम्ही स्वतंत्र निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. आणि थोडासा ऐनवेळेला निर्णय घेतल्यामुळं आणि आमच्या दुर्दैवानं आम्ही ज्या ज्यांच्या विश्वासावरती भाजपच्या कार्यकर्त्यावरती आम्ही पंचवीसची यादी केली होती त्यातल्या काही लोकांनी ऐन वेळेला विश्वासघात करून त्यांनी म्हणजे राष्ट्रवादी सारख्या पक्षाकडं त्यांनी उमेदवारी भरली, आम्हाला कल्पना दिली नाही, आम्हाला अंधारात ठेवलं. त्यामुळं आम्हाला हे पंचवीस जे आज सहा उमेदवार जे आमचे कमी पडले त्याचं कारण हे, आणि त्यांनी आमचेच काही उमेदवार पळवण्याचा पण काही प्रयत्न केला आणि त्यातले आम्ही आमच्याकडे भरलेले उमेदवार सुद्धा त्यांनी काही ऐन वेळेला जेव्हा युती तुटली तेव्हा त्यांनी तिकडं घेऊन जाण्याचा म्हणजे असा प्रयत्न केला. त्याच्यामुळे आमच्या सहा जागांवरती आम्हाला उमेदवार देता नाही आले.
ही आणि पण एकोणीसशे उमेदवार मिळालेले त्यांचे ते एकोणीस अत्यंत सक्षम आणि ताकदवान उमेदवार आहे. त्यामुळं निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची सत्ता येतील असा मला विश्वास
निश्चितच आपण आता एक उच्च शिक्षित उमेदवार, जे शहराची जाण असणार, अनेक प्रश्नावर वेळोवेळी आवाज उठवणारे उमेदवार तुम्ही आज अध्यक्षपदासाठी निवडलात. काय ब्लूप्रिंट काय तयार आहे सध्या आता एवढा अनुशेष भरून काढण्यासाठी? मागील आठ वर्षापासून निवडणुका नाही.
आहे. कसं आहे विकासाचा बघा, तुम्हाला मी सांगितलं की सरकार म्हणून आमच्या सरकारनं अहमदपूरसाठी भरपूर निधी दिलेला आहे, सरकारनं दिलेला निधी आहे. तेव्हा विकासाची कामं झाली नाहीत असं नाही. गेल्या आठ वर्षामध्ये विकासाची भरपूर कामं झाली शहरामध्ये आणि यापुढे सुद्धा इथं जर भाजपची सत्ता जर आली तर निश्चितपणे अहमदपूरचा आम्ही कायापाल करू, हे या पद्धतीचे आमच्या सगळ्या नेत्यांच्या वतीने मी तुम्हाला मी सांगतो.
दादा, भविष्यात पुन्हा उमेदवारी अर्ज मागे घ्यायची तारीख आज पुढे आहे.
हा,
समजा काही प्रेशर आले सरकारमध्ये तर मग माघार घेणार?
आम्ही आता अजिबात माघार घेणार नाही, अजिबात माघार घेणार नाही.
नाही घेणार, एकही उमेदवार माघार घेणार नाही.
भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष भारतीय जनता पक्षाला सोडून गेले, यावर नेमकं आपली काय प्रतिक्रिया असणार आहे?
हा हा हे दुर्दैव आहे खरं म्हणजे. अशा पद्धतीचं त्यांनी ज्या पक्षानं त्यांना मोठं केलं, या शहराचं अध्यक्षपद दिलं होतं, त्यांनी पक्षाशी असा विश्वासघात करायला नको होता. आणि हे खऱ्या अर्थानं म्हणजे ती अत्यंत आमच्या दृष्टिकोनातून दुर्दैवी गोष्टी आहे. त्यामुळं त्यांनी गेल्यामुळं मी सांगितलं आम्हाला सहा जे उमेदवार कमी पडले ते आम्ही त्यांच्या विश्वासावरती एक अध्यक्ष म्हणून त्यांना काही उमेदवार निवडण्याची काय दिली होती, मुभा दिली होती, संधी दिली होती, किंवा तुम्ही शहराध्यक्ष म्हणून तुम्ही उमेदवार निवडा. पण त्यांनी स्वतः तर गेले, पण जाताबरोबर हे आमचे पाच सहा उमेदवार घेऊन गेले, त्याच्यामुळे आम्हाला सहा उमेदवार कमी पडले. हा थोडा विश्वासाचा म्हणजे विश्वासघात म्हणलं तरी वावगं होणार
दादा, आणखी एक विषय, आता तुमच्या सोबत शिंदे सेना एक सोबतच आहे, हे तुमच्या सोबत आहेत का कोणाकडे आहेत की?
नाही. नाही, आमच्यासोबत आता आम्ही भारतीय जनता पार्टी इथं स्वतंत्रपणे कुणाबरोबर आमची युती नाही, आम्ही लढतो.
राजूर वरवाडची मागणी अहमदपूर वासियांची फार जुनी आहे.
काय लातूर?
राजूर वरवाड,
राजूर
हा, राजूर. हा हा
राजूर कंसातच राहणार आहे का मुख्य नाव होणार आहे?
नाही, आमचा अजेंडा तोही एक आहे. जाहीरनाम्यात आम्ही त्याचा उल्लेखही करू. आमच्या जाहीरनाम्यामध्ये अहमदपूरचं राजूर करावं हे एक नंबरचा आमचा काय असेल अजेंडा.
अहमदपूरचं खरं नाव राजूरच आहे पहिलं, म्हणून आता परत राजरोस होईल यात कुठली शंका नाही.
सर, इथं आजी मंत्री माजी मंत्री आहेत, त्याचंच केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं आहे शासन, महाराष्ट्रात सुद्धा आहे, त्यातच लाडकी बहीण सुद्धा सोबत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, एकंदरीत आपला उमेदवार सरस ठरेल का इतर पक्षांपेक्षा?
निश्चितपणे मी तुम्हाला सांगितलं ना की आम्ही नुसती उमेदवारी जाहीर केल्यानंतर ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स लोकांमधून येतोय, सोशल मीडियामध्ये आपण बघता आहात ज्या पद्धतीने त्यांचं स्वागत करतायत सगळ्यांनी, प्रत्येक जण इतके मला वाटतं त्याचे स्टेटस ठेवणं लोकांचे, आम्ही काही आमच्या कार्यकर्ते नसले, भाजपचे कार्यकर्ते नसल्या लोकांनी सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या ह्या निवडीचं, या उमेदवारीचं स्वागत केलेलं आहे.
हो, एक संघ आहे.
पत्रकार परिषदेला तुम्हाला शंका येणं साहजिक आहे, मी खुलासा करतो. माजी आमदार बबलूजी खंदाडे साहेब काल रात्री अचानक मुंबईला गेल्यामुळं आणि पत्रकार परिषद आता दुपारी चार वाजता साडेचार वाजता फायनल झाल्यामुळं खंदाडे भाऊ या पत्रकार परिषदेला अनुपस्थित आहेत. त्यांची पूर्ण ताकदीनिशी या भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत. त्याचबरोबर दुसरे नेते आहेत सन्माननीय अशोक काका केंद्रे साहेब, यांनी पूर्ण ताकदीनं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारासोबत काका सुद्धा आहेत. त्याचबरोबर सन्माननीय राजकुमारजी मजगे साहेब ज्येष्ठ नेते आहेत, तेही पूर्ण ताकदीनं आहेत. त्यानंतर सन्माननीय माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबकआप्पा गुट्टे, ही सर्व नेते मंडळी एकत्रित आहेत. तुम्ही शंका घेण्याचं तीळ मात्र कारण नाही.
धन्यवाद, आभार. काही मित्र मला वाटतं नंतर आले, त्यांना जर स्वप्नीलजी हत्ते त्यांच्या बरोबर घ्यावा असं. शिवाजीराव, हो शिवाजीराव, या किती सेपरेट पाहिजे का? हो हो. अध्यक्षाचा आता अध्यक्षाचं बरोबर आहे, घ्या. आणि पण नंतर सेपरेट
पुन्हा पुन्हा घेते त्यांनी, पुन्हा घेते ना.
अध्यक्षाचं घ्या ना आता. हो द्या किती? हा, बरोबर हो का? बरोबर.
सगळ्यांना जय श्रीराम. भारतीय जनता जनता पार्टीमधले जे काही वरिष्ठ नेते आहेत, या नेत्यांनी सर्वांनी माझी जी उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल मी पहिलं सर्वप्रथम त्यांचे मन मनपूर्वक आभार मानतो. त्यांना त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. त्यांनी माझ्या कामाची, त्यांनी माझ्या विश्वासाची आणि माझ्या तळमळीची पावती मला आज भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी मला मिळवून दिलेली आहे.
राजा पुढे.
माझं जे ध्येय आहे की या शहराचा परिपूर्ण विकास एक मॉडेल म्हणून त्या पुऱ्या महाराष्ट्रामध्ये या शहराचं नाव व्हावं हे असं मी माझ्या डोळ्यासमोर स्वप्न ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मला अशा सर्व वरिष्ठांचा हातभार लागणार आहे, त्यांचा आशीर्वाद मला लागणार आहे. ते सर्वस्वी माझ्या सोबत आहेत आणि या कार्यासाठी त्यांनी माझा उमेदवार म्हणून मला त्यांनी मला आज फायनल केलेला आहे. आपल्या मार्फत मी सर्व जनतेंना मला एक वेळेस संधी देऊन बघावा असं मी आपल्या मार्फत सर्व जनतेला विनंती करतो. जय श्रीराम.